नागपंचमी हा श्रावण महिन्यातील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी नागांची पूजा करण्याची परंपरा आहे. नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया उपवास करतात, नवीन कपडे घालतात आणि नागाला दुधाचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी काही विशिष्ट गोष्टी करणे टाळले जाते, जसे की जमीन खणणे, भाज्या चिरणे आणि तव्यावर काही शिजवणे. आता तुम्हाला मी नागपंचमीची एक कथा सांगणार आहे मित्रांनो. एक मुलगी तिच्या भावासोबत शेतात काम करत होती. त्यावेळी चुकून तिच्या भावानी नागाच्या वारुळाला धक्का लागला आणि त्यातून नागाची पिल्ले बाहेर पडली. एका नागिनीने तिच्या सर्व पिलांना वाचवण्यासाठी मदतीसाठी या मुलीकडे धाव घेतली. मुलीने तिची दया दाखवून तिच्या पिलांना वाचविले. नागिन तिच्या मदतीसाठी खूप आनंदी झाली आणि तिने मुलीला खूप आशीर्वाद दिले. दुसऱ्या दिवशी मुलीच्या घरी साप चावल्याने मृत्यू झालेल्या तिच्या भावांना पाहून ती खूप दुःखी झाली. तिने नागिनीला मदतीसाठी हाक मारली. नागिनीने तिच्या भावाला जिवंत केले. तेव्हापासून नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. नागाची पूजा करावी, उपवास करावा, नवीन कपडे घालावे, दुधाचा नैवेद्य दाखवावा. काही विशिष्ट गोष्टी करणे बाकी टाळले पाहिजे. जमीन खणू नये, त्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर काही शिजवू नये, कोणत्याही धारदार वस्तूचा वापर करू नये. नागपंचमीचे महत्त्व असे आहे की नागपंचमीच्या पूजेमुळे सर्पभय आणि विषबाधा होण्याचा धोका टळतो, असे सनातन संस्थेने म्हटलेले आहे.